आपल्या सर्व स्त्रियांना पडणारा कॉमन प्रश्न म्हणजे रोज नाश्त्याला काय बनवायचं आणि भाजीला काय बनवायचं, हेच प्रश्न आपले कॉमन असतात. तर आज आपण पटकन सकाळच्या गडबडीत होणारा पौष्टिक नाश्ता रेसिपी बघतोय. तर याकरिता इथे मी बारीक चिरलेला कांदा, खिसलेला गाजर, एक बारीक चिरलेली शिमला मिरची आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. सोबत कोथिंबीर देखील चिरून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर कढीपत्ता देखील बारीक चिरून टाकू शकता. पावडर मसाल्यामध्ये 1 चमचा चिली फ्लेक्स, 1 चमचा मीठ, 1 चमचा हळद, 1 चमचा धणा जिरा पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर घेतलेले आहे आणि 1 चमचा लाल तिखट आहे. त्यानंतर 1 चमचा ओवा आणि जिरे टाकून घ्यायचं आहे. 2 चमचे पांढरी तीळ टाकून घ्यायचे आहे आणि इथे मी अर्धा लिंबू पिळून घेत आहे. तुम्ही त्याऐवजी चाट मसाला देखील इथे वापरू शकता. आता यामध्ये आपण जवळजवळ 2.5 चमचे बेसन पीठ टाकून घेऊयात. म्हणजे वाटीनं बघायला गेलं तर 1 वाटी इथे मी बेसन पीठ वापरलेलं आहे. आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेऊयात आणि छान असं मिक्स करून घेऊयात. सगळं पाणी एकदम टाकू नका, थोडंसं लागेल तसं त्या पद्धतीने पाणी टाकत मिक्स करून घ्या. याच्या गुठळ्या वगैरे करून घ्यायच्या नाहीत. छान असं एकजीव आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्या घरी जर कांदा लसूण चटणी असेल घरी बनवलेली तर ती चटणी यामध्ये टाकली तर अगदी भन्नाट चव येते. पण इथे मी लाल तिखट वापरलेली आहे किंवा तुम्ही त्याऐवजी हिरवी मिरची देखील वापरू शकता, बारीक चिरून टाकून घेऊ शकता. लहान मुले खाणार असतील तर हिरवी मिरची स्किप करू शकता. छान या पद्धतीचं या कन्सिस्टन्सीचं मिश्रण बनवून घ्यायचं, जास्त पातळही नाही जास्त घटही नाही. आणि इथे मी ब्रेड स्लाइस घेतलेले आहे, सँडविच ब्रेड. तुम्ही हवा असेल तर पौष्टिक बनवण्यासाठी ब्राऊन ब्रेडचा वापर करू शकता आणि अशा पद्धतीने मिश्रणमध्ये कोट करून घेऊ शकता. आता गॅसवरती तवा गरम करून घ्यायचा आहे आणि बनवलेली ब्रेड स्लाइस आपण यावरती ठेवून घ्यायचे आहेत. नॉनस्टिक तवा असल्यामुळे मी इथे तेल, तूप, बटर काहीसुद्धा लावलेलं नाही. तुम्ही जर घरातला चपातीचा तवा वापरणार असाल तर थोडंसं तेल किंवा बटर लावून घ्या. मध्यम आचेवरती 2 मिनिटे भाजल्यानंतर थोडंसं तेलाची धार सोडून घेऊयात. तुम्ही याऐवजी बटर देखील इथे वापरू शकता. आणि 2 ते 3 मिनिटे एका बाजूने भाजून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने फ्लिप करून भाजून घेऊयात. थोडंसं खमंग आणि खरपूस हवा असेल, कडक हवा असेल तर लो फ्लेमवरती छान 7 ते 8 मिनिटे भाजून घ्या आणि मऊ हवा असेल तर मीडियम फ्लेमवरती एक 4 ते 5 मिनिटांसाठी भाजून घ्या. जसं तुम्हाला हवं आहे त्यानुसार तुम्ही भाजून घ्या. शक्यतो कुरकुरीत करून घ्या, म्हणजे खाण्यात छान लागतं, मुलांनाही छान लागेल खायला. आता या पद्धतीने भाजून घ्यायचं आहे आणि काढून घेऊयात. यासोबत खाण्यासाठी आपण इथे चटणी बनवूयात. तर मिक्सर जारमध्ये आपण 1 मुठी कोथिंबीर घ्यायची आहे, अर्धी मुठी पुदिन्याची पाने टाकून घ्यायची, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, छोटेसे 2 आल्याचे तुकडे टाकून घ्यायचे आणि 1 चमचा जिरा टाकून घ्यायचा आहे. सोबतच 1 चमचा मीठ टाकून घ्यायचा आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबूऐवजी तुम्ही 2 चमचे दह्याचे देखील इथे वापरू शकता आणि मीठ शक्यतो थोडंसं टाकून घ्या किंवा तुम्ही बारीक पेस्ट बनवल्यानंतर मीठ तुम्ही यामध्ये ॲड करू शकता जर मिठाचा अंदाज येत नसेल तर. 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायचा आणि थंड पाणी इथे वापरायचं किंवा आईस क्यूब असेल तर आईस क्यूब टाकून छान असं वाटून घ्यायचं. या पद्धतीची या कन्सिस्टन्सीची हिरवी चटणी बनवून घ्यायची आणि यासोबत सर्व करायची. अगदी मस्त भन्नाट चवीची लागते आणि मस्त कॉम्बिनेशन आहे. नाश्त्याला काही बनवायचं सुचत नसेल, पटकन बनवायचं असेल, वेळ नसेल तर हा तुम्ही नाश्त्याचा प्रकार बनवू शकता. तसंच आपल्या karishmas mejwani या चॅनलवरती 7 दिवसाच्या 7 नाश्त्याच्या रेसिपी, 7 दिवसाच्या 7 भाजीच्या रेसिपीज आहेत. त्याला तुम्ही भरपूर पसंत केलेलं आहे. त्याची व्ह्यूज जवळजवळ आता मिलियन्समध्ये होत आहे.
त्याबद्दल.
तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार आणि मला असंच सपोर्ट करत राहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या गरजू मैत्रिणीसोबत शेअर करा आणि घरी नक्की ट्राय करून पहा आणि बनवलेल्या रेसिपीजचे फोटोज मला इंस्टाग्रामवरती पाठवा. Thank you.